सांगली लोकसभेमध्ये झालेल्या त्रासाचं उत्तर लवकरच सभेतून देणार असा इशारा Congress नेते विश्वजीत कदमांनी दिलाय. उमेदवार म्हणून विशाल पाटलांनाही मोठा त्रास सहन करावा लागल्याचं त्यांनी म्हटलंय. तर ज्यांनी सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये खडे टाकण्याचं काम केलं त्यांना लोकांनी खड्यासारखं बाजूला केलंय असं विश्वजीत कदमांनी म्हटलं आहे. त्यामुळे नेमका रोख कुणावर आहे याची चर्चा आता सुरू आहे.
मिळवत असताना काय त्रास सोसावा लागला हे आमचं आम्हाला माहिती, किती संघर्ष करावा लागला हे खरं आमचं आम्हाला माहिती. काही गोष्टी कदाचित माझ्या पद्धतीने मला जास्त सोसाव्या लागल्या आणि काही गोष्टी कदाचित उमेदवार म्हणून विशालरावांना कदाचित जास्त सोसाव्या लागल्या असतील. मला वाटतं सत्तावीस एप्रिलच्या एका सभेमध्ये, Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या सभेमध्ये मी माझ्या भावना मांडलेल्या आहेत. अजूनही त्यातला काही भाग शिल्लक आहे, जो बोलायचा आहे मला आणि तो सांगलीसाठी ठेवलाय मी, आजसाठी नाही.